राजकारण एका मर्यादा पलीकडे जाऊन राजकारण गढूळ करण्याचं काम शिंदे पिता पुत्राने केले आहे. हे कुठेतरी संपवण्याची वेळ आली आहे, अशी टीका मनसे आमदार राजू पाटील यांनी संदीप माळी तडीपार प्रकरणी केली. यावेळी बोलताना राजू पाटील यांनी संदीप माळी याने गावात कार्यक्रम ठेवला होता. संदीप माळी माझा नातेवाईक आहे, मित्र आहे. निवडणुकीत कोणी काही पक्ष बघत नाही. त्या अनुषंगाने त्याने माझा गावात सत्कार केला. याचाच शिंदे पिता पुत्राला राग आला आणि त्यांनी रात्रभरात तडीपार केलं. त्याला रात्रभर पोलीस स्टेशनला बसून ठेवलं, असे सांगितले.
जर संदीप माळीने आपल्याला मदत केली, त्यामुळे आज त्यांना तडीपार करण्यात आलेलं आहे. संदीप माळीला काय त्यांनी?
मी काल त्याने माझ्या गावात कार्यक्रम ठेवलेला. संदीप माळी माझा मित्र आहे, माझा नातेवाईक आहे, त्याचे बाबा आमचे रिलेशन आहेत, अख्खी फॅमिली माझी घर येतो. प्रत्येक निवडणुकीत कोणी काय पक्ष बघत नाही. त्या अनुषंगाने त्या गावात गेलो, त्यांनी माझा सत्कार केला, तिथे काय बोलला असेल, याचा एवढा राग या शिंदे पितापुत्राला की त्याला रातोरात तडीपार, रात्रभर त्याला बसून ठेवला पोलीस स्टेशनला. मी गेलेलो आज मानपाडा पोलीस स्टेशनला, भेटलो त्याला. तो बोलतो काय नाही, तडीपारी केली चालेल, पण तू बिंदास राहा. कसं शेवटी एक राजकारण एका लिमिटच्या पुढे जाऊन जर वातावरण गढूळ करायचं काम हे शिंदे पितापुत्रांनी घेतलंय ना, हा कुठेतरी संपवायची वेळ आली.